श्री स्वामी समर्थ मंडळी, शनिवारी येते Raksha Bandhan. तर Raksha Bandhan हा भाऊ बहिणीच्या नात्याचा, अतूट नात्याचा हा सण असतो. तर Raksha Bandhan दिवशी आता राहू काळ आणि भद्राकाळ येतो, तर कोणत्या वेळेत आपल्याला राखी बांधायची आहे, शुभमुहूर्त कोणता आहे, त्याचसोबत राखीचं जे ताट असतं ते कसं तयार करावं, ताटात कोणत्या वस्तू किंवा गोष्टी आहेत ज्या की असायलाच हव्यात, त्याचसोबत औक्षण कसं करावं योग्य पद्धतीने आणि औक्षण करण्यामागं काय कारण आहे, तर अगदी डिटेल माहिती आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला व्हिडिओला वेळ न लावता सुरुवात सुरुवात करूयात. तर बघा, Raksha Bandhan हा भाऊ बहिणीच्या अतूट प्रेम आणि आपुलकीचा सण आहे. तर हा सण श्रावण महिन्यातील पौर्णिमेला साजरा केला जातो. या दिवशी बहीण आपल्या भावाच्या हातावर राखी बांधते आणि भावाने आपल्या बहिणीचे रक्षण करण्याचे वचन द्यायचे असते. तर बहीण भावाला राखी बांधते आणि भावाची आरती करते. तर भावाला मिठाई भरवून भरवत असते. तर भाऊ आपल्या बहिणीला तिच्या रक्षणाचे वचनसुद्धा देत असतो, त्यासोबत भेटवस्तूसुद्धा देत असतो. तर राखी हे रक्षण आणि प्रेम यांचं प्रतीक आहे. तर हा सण भाऊ बहिणीच्या नात्यातील प्रेम आणि विश्वास असतो तो दृढ करत असतो. त्याचसोबत Raksha Bandhan हा सण समाजातील लोकांना एकत्र आणतो. तर यंदा Raksha Bandhan आहे ते दहा ऑगस्ट रोजी आलेलं आहे. आणि बऱ्याच वेळा काय होतं की Raksha Bandhan दिवशीच भद्राकाळ येतो आणि मग त्या भद्राकाळात राखी बांधली जात नाही. पण यंदाच्या वर्षी आहे Raksha Bandhan, त्यावेळी आपल्याला भद्राकाळ हा नऊ ऑगस्ट रोजी येत नाही, कारण आठ ऑगस्ट रोजी दुपारी बारा वा दोन वाजून बारा मिनिटांनी सुरू होतोय आणि रात्री एक वाजून बावन्न मिनिटापर्यंत हा भद्राकाळ संपतोय. त्यामुळं Raksha Bandhan दिवशी भद्राकाळ नाही. आणि शुभ मुहूर्त म्हणाल राखी बांधण्याचा तर सकाळी पावणे सहा वाजल्यापासून ते दुपारी दीड वाजेपर्यंत तुम्ही शुभ मुहूर्त आहेत त्या वेळात राखी बांधू शकता. आणि राहू काळ आहे, राहू काळात पण राखी बांधली जात नाही. तर सकाळी नऊ वाजल्यापासून ते सकाळी दहा वाजून सत्तेचाळीस मिनिटापर्यंत म्हणजेच पावणे अकरापर्यंत आपल्याला सकाळी नऊ ते पावणे अकरा हे टायमिंग लक्षात ठेवू शकता. या वेळेत आपल्याला राखी बांधायची नाही, कारण की राहू काळ आणि भद्रा काळात राखी बांधली जात नाही. बाकीचा दिवस पूर्ण शुभ आहे. हा टा वेळ फक्त एक दोन दीड तासाची वेळ आहे, तेवढी टाळली तर आपण दिवसभर राखी बांधू शकतो. सूर्यास्तापर्यंत राखी बांधली जाते, कारण सूर्य जोपर्यंत सूर्यदेव आहेत तर त्यांच्या प्रकाशात राखी बांधली जावी असं मानलं जातं. आता ज्यांना शक्य आहे त्यांनी हे नियम पाळू शकतात, पण काही कारणास्तव बहीण लांब असते तर त्यावेळी ते शक्य होत नाही. तर तुम्ही मग तुमच्या वेळेनुसार राखीसुद्धा बांधू शकता. पण ज्यांना शक्य होतंय त्यांनी तर हे नियम पाळावेत, जो भद्राकाळ असतो आणि राहूकाळ असतो तो. तर अशा पद्धतीने तुम्ही ह्या टायमिंगमध्ये Raksha Bandhan करू शकता. आणि ताटात काय घ्यायचं तर हा एक साधी सोपी Raksha Bandhan ची थाळी असते आणि यामध्ये फक्त काही गोष्टींनाच विशेष महत्त्व आहे. ते म्हणजे या दिवशी आपल्याला अक्षता घ्यायच्या आहेत त्या अखंड अशा अक्षता घ्यायच्या, तुटलेल्या फुटलेल्या घ्यायच्या नाहीत. व्यवस्थित स्वच्छ आणि अखंड अक्षता आपल्याला इथं घ्यायच्या आहेत. त्यासोबत आपल्याला सुपारी घ्यायची आहे, अंगठी घ्यायचं आहे, एखादं एक रुपयाचं नाणं ताटामध्ये ठेवायचं आहे. आणि इथं तिलक बनवण्यासाठी कुंकू घेतलं आहे, त्यामध्ये गुलाबजल मिक्स केलं आहे. नॉर्मल पाणी टाकलं किंवा दूध टाकलं तरीसुद्धा चालू शकतं. आणि जी वात आपण बनवतो ना त्या दुहेरी वाती शक्यतो घ्यायची. आता बऱ्याच ठिकाणी ना सिंगल वात घेतली जाते, म्हणजे सिंगल दिवा घेतला जातो किंवा औक्षण करण्यासाठी एकच दिवा घेतात, पण बऱ्याच ठिकाणी डबल दिवासुद्धा घेतला जातो, कारण औक्षण करताना एक दिवा असू नये असं म्हणतात. तर आता तुमच्याकडे कशी पद्धत आहे ती तुम्ही घेऊ शकता. तर वात बनवताना सुद्धा स डबल अशी वात बनवून घ्यायची, सिंगल वात दिव्यामध्ये घालत नाहीत, त्यामुळे डबल वात बनवून घ्यायची. आणि शक्यतो औक्षण करताना फुलवातीचा किंवा तुपाचा दिवा लावला जात नाही, तर देवाला ओवाळण्यासाठी आपण फुलवात आणि तुपाचा दिवा लावत असतो. तर औक्षण करण्यासाठी आपण तेलाचा दिवा किंवा तेलवातीचा दिवा लावायचा असतो. तर अशा पद्धतीने तुम्ही जी Raksha Bandhan ची थाळी आहे ती घेऊ करू शकता तयार. आणि या सो आता ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी नारळाला धागा बांधून दिला जातो, तर तुमच्याकडे जशी पद्धत आहे आमच्याकडे ते दिलं जात नाही. तर भावाचं लग्न झालं असेल तर टॉवेल टोपी आणि त्यासोबत एक ब्लाऊज पीस असतो, ज्यांना शक्य आहे ते साडीसुद्धा देतात. आणि लग्न झालं नसेल तर फक्त टॉवेल आणि टोपी हे केलं जातं राखी बांधताना. आणि Raksha Bandhan राखी बांधून झाली की भाऊ बहिणीला त्याच्या इच्छेनं किंवा त्याच्या परिस्थितीनुसार त्याला जमल तसं गिफ्ट देऊ शकतो. आणि बह काही ठिकाणी बहिणीसुद्धा भावाला गिफ्ट देतात. तर ज्यांना शक्य आहे त्यांनी भावाला कपडेसुद्धा घेतले जातात. तर आता तुम्हाला जसं शक्य आहे तसं तुम्ही गिफ्ट देऊ आणि घेऊ शकता, ज्याच्या त्याच्या इच्छेचा आणि परिस्थितीचा प्रश्न असतो. तर अशा पद्धतीने. आणि ताट म्हणाल तर तुम्ही शक्यतो तांब्याचं तामण असतं ते घेऊ शकता, पितळीचं ताट असेल पूजेसाठी वापरत असाल तुमच्याकडे असेल तर ते घेऊ शकता, नसेल तर तुमच्याकडे चांदीचं असेल तर ते घेऊ शकता, आणि काहीच नसेल तर तुमच्या घरामध्ये जे आहे ते शक शेवटी परत तुम्ही त्याचा वापरसुद्धा करू शकता. तर आता पूजेमध्ये आपण ज्या काही गोष्टी ठेवलेल्या आहेत किंवा घेतलेल्या आहेत, आणि महत्त्वाचं म्हणजे राखी, तर राखीचा धागा जर तुम्हाला पिवळा मिळाला तर अवश्य पिवळा घ्या, नसेल तर मग लाल पिवळा पण शुभ मानला जातो. तर आता हे ताट तर तयार करून झालं, तर आपल्याला राखी बांधायची आहे. तर एक पाट मांडायचा आहे, पूर्व किंवा पश्चिम दिशेला भावाचं तोंड होईल असा पाट ठेवायचा आहे. पाटाच्या भोवती रांगोळी काढायची, फुलांची काढली तरीसुद्धा चालू शकतं. नंतर भावाला अगोदर टोपी घालायला द्यायची. नंतर आपल्याला जो तिलक लावतो ना आपण, आता हा ओला केलेला तिलक आहे, तर त्याला आपल्या मधल्या बोटाने पुरुषांना तिलक लावला जातो आणि त्यावरती आपल्याला अक्षता लावून घ्यायचे आहेत. तिलक त्यामुळे ओला करायचा म्हणजे थोड्या का होईना अक्षता त्यावरती चिटकवल्या चिटकायला पाहिजेत. नंतर थोड्याशा अक्षता आपल्याला त्याच्या माथ्यावरती सुद्धा टाकायच्या आहेत. आणि औक्षण करताना हे जे सुपारी आणि तुम्ही अंगठी घेतलेली आहे ती भावाच्या उजव्या बाजूने डावी बाज बाजूकडे असं फिरवून घ्यायचं आहे आणि हे तीन वेळा करायचं आहे आणि नंतर ते ताटाला असं लावायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही औक्षण करून घेऊ शकता. आणि राखी बांधायची न आता ही राखी भावाच्या उजव्या हातावरती आपल्याला बांधायची आहे. तर राखी ही बहीण आपल्या भावाला बांधू शकते, एक मुलगी आपल्या वडिलांना बांधते, तसेच एक आई आपल्या मुलाला सुद्धा राखी बांधते. आणि राखीचा धागा आता तुम्हाला शक्य असेल तो तर लाल पिवळाच असावा. आणि राखी बांधताना सुद्धा आपल्याला ईश्वराकडे प्रार्थना करायचं आहे की माझ्या भावाला असं चांगलं आरोग्य दे, चांगलं चांगली बुद्धी दे, चांगली धन संपत्ती दे. आता भाऊ लहान असेल तर अशी सुद्धा प्रार्थना आपल्याला करायची आहे. नंतर भावाला जे काही मिठाई असेल, आता तुम्हाला जे शक्य आहे, काही नसेल तर खडीसाखर घेतली तरी चालू शकते. नंतर आपल्याला ओवाळताना सुद्धा तीन वेळा ओवाळून घ्यायचं आहे. त्यावेळी पण औक्षवंत हो, कीर्तिवंत हो, भाग्यवंत हो असं आपल्याला तीन वेळा बोलायचं आहे आणि अशा पद्धतीने औक्षण करायचं आहे. आणि औक्षण झाल्यानंतर मग भाऊ बहिणीला काहीतरी गिफ्ट देतो आणि बहिणीला पण भावाला काही गिफ्ट द्यायचं असेल तर ते पण तुम्ही इथं देऊ शकता. आणि हे जे ताट आहे नंतर खाली ठेवताना मात्र पाटावरती थोडेसे तांदूळ टाकायचे आणि मग त्या पाटावरती आपल्याला हे ताट ठेवायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही हे Raksha Bandhan चा सण साजरा करू शकता. तर बघा आता आपण निरंजन घेतो तर त्या व्यक्तीच्या आयुष्यातील अंधार जाऊन त्याचं आयुष्य हे दिव्याप्रमाणे उजळून निघावं म्हणून निरंजन घेतलं. त्यासोबत सुपारी घेतो तर त्या व्यक्तीचं जे आयुष्य आहे ते अगदी सुपारीसारखं कणखर असावं यासाठी आपण सुपारी घेतो. त्यासोबत सोनंसुद्धा असतं, तर व्यक्तीच्या आयुष्याला सोन्यासारखी झळाळी यावी यासाठी सोनं घेतलं जातं. त्यासोबत अक्षता घेतल्या जातात ज्या की अखंड असतात, कारण त्या व्यक्तीचं आयुष्य हे अखंड असावं यासाठी अक्षता असतात. तर कुंकू असतं तर दीर्घायुष्यासोबतच प्रतिष्ठेचं सुद्धा कुंकू प्रतीक मानलं जातं. आणि हळद असते ती हळद ही आरोग्यदायी असते. तसंच हळदी कुंकू हे आपल्या समृद्धीचं प्रतीक मानलं जातं. तर मिठाई असते तर नात्याचा गोडवा टिकून राहावा यासाठी मिठाई घेतली जाते. आणि राखी असते ते आपल्या शरीरातील वात पित्त कफ हे दोष शांत होतात, कारण ते आपण उजव्या हाताच्या मनगटावरती घट्ट बांधल्यानंतर त्याचा तो परिणाम किंवा इफेक्ट दिसून येतो. तर अशा पद्धतीने तुम्ही Raksha Bandhan सण साजरा करू शकता. आणि ह्या Raksha Bandhan च्या सर्व भाऊ बहिणीला खूप खूप शुभेच्छा. हॅपी Raksha Bandhan. श्री स्वामी समर्थ. आणि हो, तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर लाईक करा आणि त्याचसोबत चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.